नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं teju w या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी मस्त असा गरमागरम एक पदार्थ घेऊन आलेले आहे आणि ते म्हणजे व्हेज बार्बेक्यू. चला तर मग याची रेसिपी पाहूयात. एका बाउलमध्ये आपण 2 ते 3 चमचे घट्ट दही घेणार आहोत. यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद, अर्धा चमचा चिकन मसाला आणि 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. यामध्येच आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये दह्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या पूर्णपणे फोडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आता आपण या ठिकाणी विस्करचा वापर करणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हा आपला मॅरिनेशनसाठीचा मसाला तयार झालेला आहे. यामध्ये आता आपण कट करून घेतलेली शिमला मिरची घालून घेणार आहोत, कांद्याचे काप आणि पनीरचे तुकडे. याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी ठेवू शकता. या ठिकाणी मी मीडियम साईजचे तुकडे तयार करून घेतलेले आहेत. हे अर्ध्या तासासाठी आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत आणि अर्ध्या तासानंतर अशा प्रकारे बार्बेक्यू स्टिक घ्यायची आहे आणि यामध्ये आपण मॅरिनेट केलेले कांदा, शिमला मिर्च आणि पनीर घालून हे आपण गॅसवर भाजून घेणार आहोत. एकामागं एक वेगवेगळ्या गोष्टी लावायच्या आहेत. सुरुवातीला कांदा, त्यानंतर पनीर, शिमला मिरची, पुन्हा एकदा कांदा, पनीर आणि शिमला मिरची. तुमच्याकडे जर कोळसा अवेलेबल असेल तर तुम्ही हे कोळशाच्या निखाऱ्यांवर देखील भाजू शकता, त्याने तर खूपच छान उत्तम अशी चव येते. आता आपल्याकडे कोळसे तर नाही आहेत, त्यामुळे आपण हे गॅसवर करणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि स्टिक सतत अशा प्रकारे फिरवत आपण हे सर्व बाजूने चांगलं भाजून घेणार आहोत. थंडीच्या दिवसांमध्ये अशा प्रकारे तुम्ही हे बार्बेक्यू करून खाऊ शकता. हे खूपच छान आणि हेल्दी आहेत.
अशाच प्रकारे तुम्ही नॉनव्हेज बार्बेक्यू देखील घरच्या घरी करू शकता. या ठिकाणी आपण गॅसवर हे भाजत आहोत, त्यामुळे स्मोकी फ्लेवर देण्यासाठी आपण या ठिकाणी कोळसा गरम करून त्याचा स्मोक देणार आहोत. सर्वात शेवटी गॅसवर आपण कोळसा फुलण्यासाठी ठेवलेला आहे. कोळसा थोडासा लालसर झाला, फुलला की आपण स्मोक देऊन घेणार आहोत आपल्या स्टिक्सला. तयार झालेल्या स्टिक्स एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि याच्यामध्ये आपण फुलवून घेतलेला कोळसा ठेवायचा आहे आणि यावर 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे.
आणि स्मोक यायला चालू झाला की लगेचच यावर आपण झाकण ठेवणार आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हा स्मोक देणार आहोत आणि त्यानंतर खाण्यासाठी तयार आहेत हे मस्त असे गरमागरम बार्बेक्यू. हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच सोप्या सोप्या रेसिपींसाठी tejuw या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.